नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सव 2025 सुरू झाला असून आता काही दिवसांवरच गौरीचे सर्व घरांमध्ये आगमन होणार आहे. नेमकी गौरी पूजनाचा मुहूर्त कधी आणि काय याविषयी हा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नमस्कार, आशिष दत्तू यूट्यूब चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत आहे. आज आपण गौरी पूजनाचा नेमका मुहूर्त काय याविषयी व्हिडिओ करणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त हा गौरी आवाहन हे दिनांक 31 ऑगस्ट रोजी होणार असून संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी गौरी आवाहन हे करायचे आहे. तसेच गौरी पूजनाचा कार्यक्रम हा 1 सप्टेंबर रोजी सकाळी 5 वाजून 59 मिनिटांपासून ते तुम्ही संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत गौरी पूजनाचा कार्यक्रम तुम्ही आपल्या आपल्या घरी करू शकतात. आणि तिसरं म्हणजे गौरी विसर्जन. गौरी विसर्जन तुम्ही 2 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत करू शकता. असा हा गौरी पूजनाचा सविस्तर आढावा घेणारा व्हिडिओ आपण हा केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण गौरी पूजनाचा नेमका शुभ मुहूर्त कधी आणि केव्हा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. तसेच गौरी आवाहन कधी आहे, गौरी पूजनाचा दिनांक आणि वेळ कधी आहे, तसेच गौरी विसर्जन आपण कधीपर्यंत करू शकतो याची इत्यंभूत माहिती देणारा हा व्हिडिओ आपण केलेला आहे. आपण गणपती उत्सवामध्ये गेली 10 दिवसांपासून म्हणजे गेली 10 दिवस आपण हा गणपती उत्सव साजरा करणार आहे. पहिल्या दिवशी आपण गणपती उत्सवामध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचा इतिहास पाहिला. दुसरा व्हिडिओ आपला सिद्धिविनायक गणपती प्रभादेवी येथील या मंदिराचा मागील इतिहास जाणून घेतला. तसेच तिसरा व्हिडिओ आपला सुप्रसिद्ध मुंबईचा गणपती लालबागचा राजा, नवसाला पावणारा लालबागचा राजा या गणपती बाप्पांचे दर्शन आपण तिसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतले. आणि चौथ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अष्टविनायक दर्शन करत आलेलो आहोत. अष्टविनायकातील पहिला गणपती आपण व्हिडिओ टाकलेला आहे. दुसरा गणपतीचा व्हिडिओही आता लवकरात लवकर व्हिडिओ चॅनलवर येईल. आपला हा चॅनल शैक्षणिक मार्गदर्शनासाठी असतोच. MPSC सरळ सेवा, शिक्षक भरती, तलाठी भरती, वनरक्षक तसेच अन्न व औषध निर्माणी सेवा तसेच सरळ सेवा गट क गट ब, MPSC form fill up करण्याची तारीख, शेवटची फॉर्म भरण्याची मुदत यांसारखी उपयुक्त माहिती आपण विद्यार्थ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवत असतो. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपले व्हिडिओ हा व्हिडिओ हे MPSC सरळ सेवा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असे व्हिडिओ असतात. चालू घडामोडीसाठी अत्यंत आपण ही व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत असतो. तसेच येणाऱ्या आता गणेशोत्सव काळामध्ये आपण नवीन नवीन गणपती बाप्पांचे इतिहास जाणून घेणार आहोत, अष्टविनायक दर्शन करणार आहोत. तसेच अष्टविनायकातील सर्व 8 गणपतींची इत्यंभूत माहिती आणि त्यांचा पूर्व इतिहास आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि गणपती बाप्पांचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि आपण फक्त गणपती बाप्पांचे दर्शन घेतो, पण त्या गणपती बाप्पांच्या मंदिराचा पूर्व इतिहास आपल्याला माहिती नसतो. हा पूर्व इतिहास जाणून घेण्यासाठीच या गणेश उत्सव 2025मध्ये आपण नवीन नवीन गणपती बाप्पांचे दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पहिला गणपती होता दगडूशेठ हलवाई गणपती, दुसरा सिद्धिविनायक गणपती मुंबई, तिसरा लालबागचा राजा आणि आता चौथा व्हिडिओ अष्टविनायकातील गणपती बाप्पांचे सलग दिवशी एक दिवस दररोज एक असे आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तसेच गणपती बाप्पाला या 10 दिवसामध्ये नेमकी दुर्वाच का वाहतात आणि त्यामागचा दुर्वा वाहण्यामागचा दृष्टिकोन काय आहे, त्याची आख्यायिका काय आहे, हा व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तोही तुम्ही पाहावा. तसेच आता गौरी आवाहन होणार आहे. तसेच गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर काही दिवसांनी गौरी पूजनाचा कार्यक्रम आपण घरोघरी पाहत असतो. नेमकं गौरी पूजनाचा मुहूर्त काय असतो हा नेमका आपल्याला माहिती नसतो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गौरी पूजनाचा मुहूर्त आपण सविस्तर सांगितलेला आहे. गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त आपण गौरी आवाहन पहिले 31 ऑगस्टला होणार आहे संध्याकाळी 5 वाजून 25 मिनिटांनी. गौरी पूजनाचा मुख्य कार्यक्रम 1 सप्टेंबर सकाळी 5 वाजून 59 मिनिटांनी ते सायंकाळी 6 वाजून 43 मिनिटांपर्यंत तुम्ही गौरी पूजनाचा कार्यक्रम आपापल्या घरी करू शकता. तसेच गौरी विसर्जन म्हणजे गौरी पूजनाचा शेवटचा टप्पा गौरी विसर्जन 2 सप्टेंबर 2025 रात्री 9 वाजून 50 मिनिटांपर्यंत तुम्ही गौरी विसर्जन करू शकता. हा व्हिडिओ नेमका कसा वाटला, ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.